नमस्कार मित्रांनो, यंदाच्या 2025-26च्या गळीत हंगामात येणाऱ्या ऊसाला प्रतिटन 3350 रुपये दर देण्यात असल्याची घोषणा बेडकिहाळ येथील व्यंकटेश्वरा पॉवर प्रोजेक्टने केलेली आहे, म्हणजेच या साखर कारखान्याने केली आहे. याबाबत कार्यकारी संचालक स्वरूप महाडिक यांनी पत्रक जारी केले आहे. यंदाच्या गळीत हंगामातील ऊसाला कारखान्याकडून 3300 रुपये प्रतिटन एकरकमी देण्यात येणार आहेत, तर राज्य शासनाकडून दिले जाणारे अनुदान 50 रुपये असे एकूण 3350 रुपये या कारखान्याकडून दिले जाणार आहेत. त्याचबरोबर वारणानगर येथील तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याने चालू हंगाम 2025-26 मध्ये गळीतास येणाऱ्या ऊसास प्रतिटन दर देणार असल्याची घोषणा वारणा समूहाचे नेते व कारखान्याचे अध्यक्ष विनय कोरे यांनी शनिवारी केली आहे. गाळप झालेल्या ऊसास एकरकमी पहिला ॲडव्हान्स हा 3425 रुपये देणार असून उर्वरित 119 रुपये हंगाम समाप्तीनंतर देण्याचा निर्णय कारखान्याच्या संचालक मंडळाने घेतल्याचे डॉक्टर कोरे यांनी सांगितलेले आहे. वारणाने ऊस पुरवठादार शेतकऱ्याचा नेहमीच चांगला ऊस दर दिला असून शेतकऱ्यासाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत. कारखान्याच्या चालू गळीत हंगामात वेळेत गाळप होऊन साखर उतारा चांगला राहण्याच्या दृष्टीने शेतकरी सभासदाच्या सहकार्यातून या वर्षीचा 67वा गळीत हंगाम सहवीज निर्मिती प्रकल्पाच्या सहकार्यातून सुरू झाला आहे. आजपर्यंत सर्व ऊस उत्पादक सभासदांनी व गेटकेन ऊस उत्पादकांनी सुरुवातीपासूनच ऊस कारखान्यास पाठवून मोलाचे सहकार्य केले आहे. याबद्दल आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्यासह संचालक मंडळाने सर्वांचे आभार मानले आहेत. या वर्षीच्या शेतकरी संघटना आणि शासन यांच्यात झालेल्या चर्चेप्रमाणे FRP अधिक 100 रुपये देण्याच्या कोल्हापूर फॉर्म्युलाला मान्यता मिळाली होती. या धोरणाप्रमाणे वारणाची FRP 3399 रुपये 28 पैसे इतकी होत असताना 144 रुपये 72 पैसे जादा दर जाहीर केलेला आहे. तसेच सभासदांना प्रति महिना 9 किलो साखर 2 रुपये किलो या अल्प दराने देण्याची ही वारणाची परंपरा यापुढे कायम राहणार आहे. तसेच राज्यातील हळूहळू एक एक कारखाने आपले FRP भाव हे जाहीर करीत असून याचा आढावा आपण घेण्याचा प्रयत्न करीतच राहणार आहोत. धन्यवाद.